सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमणापूर जिल्हा परिषद शाळेत नवागतांचे जोरदार स्वागत. संतगावच्या सावंत परिवारातर्फे शाळेस प्रिंटर सुविधा, अन्य साहित्य देणगी. जिल्हा परिषद शाळा आमणापूर या ठिकाणी शैक्षणिक सत्र 2025-26 प्रारंभास प्रवेश उत्सव आयोजित करण्यात आला. शाळेचा पहिला दिवस पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट, सॉक्स, गुलाब पुष्प, खाऊ वाटप, ई लर्निंग सुविधा, आरोग्यविषयक माहिती अशा अनेक गोष्टींमुळे आनंददायी ठरली. यावेळी सर्व मान्यवरांनी इयत्ता पहिलीतील नवागत विद्यार्थी, त्याचबरोबर शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे पुष्पगुच्छ व फुगे देऊन स्वागत केलं. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीनं गणवेश वितरण, पाठ्यपुस्तक वितरण, बूट, सॉक्स यांचे वितरण करण्यात आले. सर्व मान्यवरांनी नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. तसेच नवीन शैक्षणिक वर्षाचे औचित्य साधून शाळेला आवश्यक असणारे प्रिंटर सुविधा, अन्य साहित्य देणगी रूपाने माजी प्राचार्य RD Sawant, Santrao, सचिव, कासेगाव शिक्षण संस्था यांनी प्रदान केले. ही साहित्य देणगी स्वरूपात देण्यासाठी माजी केंद्रप्रमुख उत्तमराव सावंत, अरुण नारायण सावंत, अध्यक्ष शाळा कमिटी संतगाव, तुकाराम मारुती सावंत, माजी चेअरमन अंकलखोप सोसायटी नारायण सोपान सावंत व संग्राम रामचंद्र सावंत, उद्योजक यांच्या परिवाराने, सहकारी बांधवांनी मदत केली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नम्रता मुळे, आमणापूरच्या सरपंच बालिका पाटील, माजी सरपंच आकाराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी देशमुख उपस्थित होते. केंद्र प्रमुख सावंत यांनी शिक्षक, पालक व विद्यार्थी यांना मोलाचे मार्गदर्शन केलं. शाळेला शुभेच्छा दिल्या. आरोग्य अधिकारी डॉक्टर नम्रता मुळे यांनी विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक सूचना दिल्या. तर प्राथमिक आरोग्य केंद्र आमणापूर येथील आशा सेविकांनी हात धुवा मोहीम, पिण्याचे स्वच्छ पाणी तसेच ORS निर्मिती यांचे प्रात्यक्षिके दाखवली. कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापिका सुनीता मोकाशी, कविता कांबळे, शिक्षक संदीप कांबळे, मनीषा रावळ, आसिफा नदाफ, स्वप्नाली भोसले, योगिता वसावे, सुनीता करपे यांनी केलं. सुरेश खारकांडे यांनी स्वागत केले तर स्वप्नाली भोसले यांनी आभार मानले. यावेळी शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष संगीता फडतरे, रुपाली कांबळे, ग्रामस्थ विकास कुंभार, राकेश राडे, दशरथ पाटील आदी उपस्थित होते.